राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे कर्जत मतदारसंघासाठी विविध उपक्रम सुरू करताना दिसून येत आहेत. कोणत्या ना कोणत्या उपक्रमाच्या माध्यमातून सुधाकर घारे कर्जत मतदारसंघामध्ये चर्चेत असतात. कर्जतमध्ये जोरदार त्यांनी शक्तीप्रदर्शन केलं होतं. आता त्यांनी नवीन उपक्रम सुरू केलाय. अर्थात तो म्हणजे शिवस्वराज्य यात्रा सुरू केली आहे. शिवराय मनामनात, शिवराय घराघरात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि इतिहास कर्जत विधानसभेतील चाळीस गावातल्या जनतेला समजण्यासाठी शिवस्वराज्य यात्रेचा प्रारंभ जोरात सुरू आहे. शिवस्वराज्य यात्रेस जनतेचा उत्तम प्रतिसाद आणि पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची माहिती अजून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशाच प्रकारे उपक्रम घ्यावे असं जनतेकडून सांगण्यात येत आहे. चांगला पाठिंबा मिळत असून या उपक्रमाला लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंतची गर्दी आणि उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून येते. शिवस्वराज्य यात्रेमधून शिवाजी महाराजांची संपूर्ण माहिती, पोवाडे, शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल असलेली माहिती, संपूर्ण माहिती देण्याचं काम स्वराज्य यात्रेमधून केलं जात आहे. शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी आणि शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास सांगण्याचा प्रयत्न शिवस्वराज्य यात्रेमधून केला जातोय. सुधाकर घारे यांनी सुरू केलेली शिवस्वराज्य यात्रेबद्दल कर्जत मतदारसंघात त्यांचं कौतुक होताना दिसून येत आहे. असा अनोखा उपक्रम त्यांनी सुरू केलाय. VikasNama, कर्जत.
गाव सागाची वाडी. आम्हाला इथं पाण्याची खूप टंचाई होते. एका हांड्यासाठी आम्हाला दिवस रात्र काढायचे लागायचे. तर सुधाकर भाऊनी आम्हाला पाणी दिलं, त्याच्यामुळं आमचे वणवण कमी झाले. सुधाकर भाऊंचे आम्ही उपकार कधीच विसरणार नाही. त्यांचे आमच्यावर खूप उपकार आहेत, म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहून
आणि आजची.
आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आम्ही त्यांची साथ कधीही सोडणार नाही.